कारण की बेरोजगार महत्त्वाचा जे युवक आहेत भवानीनगरमधले त्यांना रोजगार नाही आहे.
गटारी नाही, त्या काय नाही, स्वच्छ नाही, रस्ता नाही, दिसतंय आता तुम्हाला सगळं. पाण्याची सोय नाही इथं, माणसाच नाही आजारी आहे. आम्ही आता आजारी आहे, आमच्या इथं गाणी गाणं आहे वड्याच नाही, स्वच्छता करत नाही ते काय नाही ती, मग काय करायचं?
टेडच्या कडेला सुद्धा येऊन देत नाही तिथे. मोठी पुढं खमक्या पाहिजे ती. फुलाचं का काम थांबवलं मग त्यांनी? फुलाचं काम केलं असतं तर मतदान मिळालं असतं टापरून.
रस्ता आहे का मंदिर एखादं बांधलं या, ही कसं आहे, पुढाऱ्यांची फक्त भीती घ्यायची आणि निघून जायचं, गोरगरिबांच्या समस्या काय ऐकायचं नाही.
इथं फुलगोटा होत होता, ती तिकडे नेऊन ठेवला.
बर.
का ठेवला? का ठेवला? पाणी आलेलं थांबवलं, का थांबवलं?
कसलं पाणी आलेलं थांबवलं?
कॅनल.
आमदार आमच्या गावापर्यंत आलेलं सुद्धा आम्हाला कळत.
त्यांची पोरं विमानातनं फिरते ती, आमासनी शेणं काढायला होती ती.
हां, ते जयंत पाटील कामाचे नाही ते.
मग नुसतंच मत द्यायचं आपण म्हणून साहेबासनी, मग साहेब काय करते, नुसतंच बघून जाते नुसतं, काय त्याचा उपयोग काय आहे?
काय म्हणून आमदारांचं नाव सांगा, ते आमदारांनी आमच्या गावात चांगली सुविधा केली त्या.
आता भवानीनगरमध्ये वातावरण आहे निशिकांत दादांचं.
जाणीवपूर्वक विकासाला खीळ बसविली जाते इथं भवानीनगरमध्ये.
काही काही जणांनी माहीत पण नाही जयंत पाटील कोण आहेत.
मार्ग ह्याच्यावर एकच आहे, बदल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
मतदानाला अवघे काही तास राहिलेले आहेत. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगानं, आमदारकीच्या अनुषंगानं वातावरण तापत असताना islampur Vidhan Sabha मतदारसंघातील भवानीनगर परिसरात आहोत. भवानीनगरात की स्थानिकांची काय स्थिती आहे, त्यांची मनस्थिती काय आहे, आमदार म्हणून ते कुणाला निवडण्याच्या मनस्थितीत आहेत, इथली काही विकास कामं झालेली आहेत का, काही होणं अपेक्षित आहे का, या अनुषंगाने इथल्या स्थानिकांशी आपण चर्चा करणार आहे. त्यांना काय वाटतंय जाणून घेणार आहे. मी सध्या उभा आहे भवानीनगरच्या मुख्य चौकात. स्थानिकांना काय वाटतंय जाणून घेऊया, त्यांच्या मनातला आमदार कोण आहे विचारून घेऊया. चला, भवानीनगरचे काही स्थानिक आहेत, त्यांना विचारूया. काय सांगाल, निवडणूक मतदान काही तासांवर आहे, इथलं वातावरण काय?
इथलं वातावरण असं आहे की आता आमदार जयंत पाटील साहेब यांचं काही काम नाही आणि रस्ते, नाले, गटारे असे बरेच प्रश्न आहेत. आणि आता निशिकांत दादाच्या माध्यमातून भवानीनगर गावामध्ये पानंद रस्त्याचा आता तो नुकताच प्रश्न सोडवला आहे. आणि दादाने आपल्या प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून निशिकांत दादा लाडकी बहीण योजना सुरू करून लाखो बहिणींचे ऑपरेशन किंवा त्यांच्या काय आजाराच्या उपचाराच्या समस्या आहेत त्या सर्व सोडवल्या आहेत. त्यामुळे यावेळी नक्की परिवर्तन होऊन निशिकांत दादा आमदार होणार आहेत, अशा सर्व गावातील लोकांच्या भावना आहेत.
म्हणजे स्थानिकमध्ये वातावरण काय आहे?
स्थानिकमध्ये फक्त निशिकांत दादा यांचे वातावरण चांगले आहे. एकीकडे 35 वर्षे सत्ता आणि एकीकडं निशिकांत दादा हे गोरगरिबांचे कैवारी असलेले आमचे नेते आहेत.
बर, काय सांगाल? तुमचे मित्र म्हणतात की निशिकांत दादांनी इथं कामं केले, तुमचा अनुभव काय?
निशिकांत दादांनी चांगली कामं केली आहेत, माणसाच्या संपर्कात ते आहेत आणि ते जे जे गोरगरिबांच्या समस्या आहेत त्या ते सगळ्याचा दूर करण्यासाठी निशिकांत दादाच योग्य आहे ते उमेदवार आणि तेच निवडून येणार आहे ते लाखो मतानं काय. आणि दुसरी गोष्ट, रस्ते असतील, आता ते आमच्या रेल्वे ब्रिजचा भवानगरचा प्रश्न आहे, ते आम्ही दिल्लीपातूर जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न निशिकांत दादांनी केला, त्यासाठी मंजुरी आणायसाठी प्रयत्न केला. म्हणजे भवानगर अंतर्गत लवणमाची भवानगर अंतर्गत तुमचं दुधारी शिव धावलं होतं, तिचं आमच्या इथले भवानगरचे ब्रिजचं म्हणजे अंडरग्राऊंड ब्रिजसाठी दिल्लीपातूर जाऊन निशिकांत दादाने सदाभाऊनी बरंचसं प्रयत्न करून ती मंजुरी आणण्यासाठी प्रयत्न करून अजून इथून पुढचं आमच्या लाखो म्हणजे 500 माणसांचा ऊस आमचा रेल्वेवरचा थांबून राहतो, या त्यांचे नुकसान होते त्यांना,
म्हणजे ते ब्रिज झाल्या नसल्यामुळे ऊसाला अडचण आहे,
अडचण आहे, त्यांचं नुकसान होते. आणि दुसरी गोष्ट, ऊस लवकर जात नाही, ते शेतकऱ्यांचे नुकसान फार होते, त्यांच्या समस्या ते आहे, ते सोडवण्याचं निशिकांत दादाच काम करू शकतात. आता आता हे 35 वर्ष असून सुद्धा काम करतात.
मला सांगा, जयंत पाटलांच्याकडे 35 वर्ष सत्ता आहे, त्यांच्या राजाराम बापूंच्याकडे त्याच्या अगोदर होती, तरी पण समस्या ही तुम्ही त्यांच्याकडे घेऊन गेला नाही काय?
मग पृथ्वीराज बाबापासून गेलो, पण ते अजून केलीच नाही ना, तिने केलीच नाही ना.
म्हणजे तुम्ही मागणी करून पण त्याकडे
केले नाही, लक्ष लय दिवसापासून केलं. मी 10 वर्ष
काय कारण काय सांगितलं जाते?
नुसतं ते केंद्रात होईना, केंद्रात होईना एवढंच म्हणायचं हो, दुसरं काय म्हणतात. ह्यांच्याकडे सत्ता असून तर पण तिने दिली पाहिजे ना मान्यता त्यांना.
म्हणजे होऊ शकते, मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाले असा आरोप आहे.
दुर्लक्ष होतं. 35 वर्षाला त्यांच्याकडे सत्ता आहे, तर असून सुद्धा काय मग निशिकांत दादा करू शकतात किंवा निवडून शकतात. निशिकांत दादा पण त्यांच्या प्रकाशापर्यंत म्हणजे आजारी असणाऱ्या माणसाने लगेच ताबडतोब करून कोरोनाच्या काळात बरंच सहकार्य केलं आहे. लाडकी बहीण राबवल्या, त्यांचे पैसे त्यांच्या पत्र घरापत्र पोचले, ते पुन्हा नमो शेतकरी त्याचे पैसे आले. तुमचं पंतप्रधान योजनेतनं ते प्रत्येकी 12-12 हजार आलं. म्हणजे प्रत्येकांना सहकार करण्याचे ह्या महायुतीचं पार्टीचं काम आहे.
थोडक्यात केंद्रात जे सरकार आहे त्याच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
पोचले त्या निशिकांत दादाच्या माध्यमातूनच पोचले त्या.
म्हणजे त्याचा मेन दुवा आहे ते निशिकांत दादा आहेत असं मग हे झालं तुमचं मत.
निशिकांत दादा पाटील आहेत. हो.
मतलब इथलं स्थानिकांचं किंवा पंचक्रोशीत काय वातावरण आहे?
पंचक्रोशीचे निशिकांत दादांनाच हे आहे, म्हणजे 50% 60% मतदान मिळणार आहे.
म्हणजे चांगली आहे,
चांगले आहे, चांगले मिळणार. हो, निशिकांत दादा सगळ्याच्या घरापत्र पोचलेत, गोरगरिबांच्या घरापत्र पोचले.
पोचलेत, निशिकांत दादांना तुम्ही जर संधी दिली तर ते समस्या सोडवतील असं वाटतंय?
वाटते, वाटते 100%. आमचा त्यांचा विश्वास आहे. ते माळकरी माणूस आहे, तो सोडवू शकतो, या शब्दाला पक्का आहे.
एक युवक आहे, त्यांना विचारूया नेमकं काय त्यांचं वाटतंय त्यांना. एका बाजूला निशिकांत दादा आहे, दुसऱ्या बाजूला जयंत पाटील आहेत. काही तासांवर मतदान आलंय, काय वाटतंय?
निशिकांत दादांनाच भरघोस मतानं भवानीनगर गाव विजय करणार आहे.
कारण काय, एवढा विश्वास तुम्हाला का वाटतोय?
आज तागायत भवानीनगरमधले रस्ते पाहता, विकास कामाची दुरावस्था पाहता, नाले नाहीत, रस्ते नाहीत, रेल्वे गेटचा मोठा प्रॉब्लेम आहे. इथं जयंत पाटील काही काही वर्षी येत पण नाहीत गावात. काही काही जणांनी माहीत पण नाही जयंत पाटील कोण आहेत.
म्हणजे प्रस्थापित अनेक वर्ष सत्ता असून ते आलेले नाहीत असं आरोप.
अजिबात आलेले नाहीत.
मग तुम्ही त्यांच्याकडे एक प्रतिनिधी म्हणून गेला नव्हता काय कधी?
कधीच नाही.
गेला नाही कधी?
नाही.
मग समस्या इथल्या सोडवणार कोण, म्हणजे काय काय वाटते तुम्हाला, पर्याय काय वाटतोय यातनं?
पर्याय आता निशिकांत दादाच्या स्वरूपाने आलेला आहे. सर्वसामान्य जनता निशिकांत दादांच्या मागे ठामपणे उभे आहे.
उभे आहे.
एक मतानं उभे आहे.
भवानी कारण काय नेमकं, काय काय सांगाल आम्हाला?
विकास कामं आणि होत असलेला इथला राजकीय दबाव पाहता निशिकांत दादांना भरपूर असं मताधिक्य या गावातनं निवडून देणार.
राजकीय दबाव म्हणजे नेमकं काय सांगाल, काय होते, काय स्थानिकला काय आहे?
स्थानिकला गळचेपी होते, बऱ्याचशाच लोकांना उघड पडता येत नाही. काही काही जणांना नोकरीचा आमिष दावून घरातच बसवलं जातंय. ह्या महत्त्वाच्या भूमिका त्यांच्यामध्ये आहेत.
म्हणजे प्रस्थापितांकडून दबावाचं राजकारण पण केलं जाते आरोप आहे तुमचा.
हो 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 नक्की.
मग भवानीनगर यावेळी निशिकांत दादा किंवा परिवर्तनाच्या मनस्थितीत आहे असं वाटतंय?
परिवर्तनाची लाट भवानीनगरातनंच चालू होणार आहे.
विश्वास आहे तुम्हाला?
एकदम 100% आणि त्याच्यापेक्षाही पुढं.
भवानीनगरच्या मुख्य रस्त्याच्या बाजूलाच एक गल्ली आहे, तिथं काही ताई उभारलेल्या आहेत, त्यांना विचारून घेऊया की काय नेमकी स्थिती आहे. ताई नमस्कार. काही तासावर मतदान आले, मतदानाला जाणार असशील की?
जाणार की, जाणार की.
काय वातावरण काय?
आमच्या निशिकांत दादा घड्याळच फक्त.
का तसं का?
का तर आम्ही त्यांचा लाभ घेतलाय, लाडक्या बहिणींचे पैसे घेतले ते आम्ही. आम्हाला दादांनी दिवाळी अतिशय आनंदात आम्हाला साजरी करायला मिळाली.
म्हणजे भवानीनगरात लाडकी बहीण खुश आहे तर?
खुश आहे, सगळ्या बहिणा खुश आहे त्या आमच्या. आतापर्यंत कुठल्याही आमदारांना येऊन हो काही आमच्या रस्त्याची परिस्थिती, पाऊस पडला तर इथं गुडघाभर चिखल होतोय, गटारी व्यवस्थित नाहीत का पाण्याचा प्रश्न, आज पाणी सुद्धा आलेलं नाही आम्हाला प्यायला, असं आमची परिस्थिती आहे इथं. म्हणून आम्ही काय म्हणतो की आमचा आमदार निवडून यावा, हा निवडून यावा एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
एवढी वर्ष तुम्ही इथं राहताय, प्रस्थापित आहेत, स्थानिक आमदारांकडे ह्या मागण्या कधी केल्या नाहीत किंवा काय?
केले की, पण इथं लक्षच कोण देत नाही ना. आम्ही केल्या, भरपूर केल्या, पण इथं लक्ष कोण द्यायला येत नाही. हा रस्ता जवळजवळ 25 वर्षापासून हा आहे असा आहे.
म्हणजे गेले 25 वर्ष रस्ता सुद्धा झालेला नाही?
नाही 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 झालेला.
कॉन्क्रीट करण निम्मा
हे बघा हो का, निम्मा कॉन्क्रिटीकरण आहे, निम्मा आमच्या इथल्या गल्लीतला रस्ता सुद्धा झालेला नाही.
राजकारण, याला कारणीभूत आहे राजकारण.
राजकारण म्हणजे काय नेमकं म्हणायचं?
राजकारण बघा की आता रस्ता तर बघा कसा सोडलाय त्यांनी.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला रस्ता मिळालेला नाही?
नाही, नाही मिळालेला.
आम्हाला कुठल्या सुविधा मिळालेल्या नाही त्या.
त्यांनी काय केलं हो ह्या गावात? भवानीनगर एवढं गाव चांगलं असून त्यांनी काही सुविधा केल्या, साधं मंदिर सुद्धा आमच्या भवानीनगरमध्ये नाही. काय म्हणून आमदारांचं नाव सांगा, ते आमदारांनी आमच्या गावात चांगली सुविधा केली. त्या रस्ता आहे का मंदिर एखादं बांधलं या? ही कसं आहे, पुढाऱ्यांची फक्त भेटी घ्यायच्या आणि निघून जायचं, गोरगरिबांच्या समस्या काय ऐकायचं नाही.
या निशिकांत दादांनी भरपूर आमच्या भवानगरसाठी केले, महिलांच्यासाठी सुविधा आणलेत. आज 40 महिला तिथून आरोग्य म्हणजे उपचार घेऊन आलेले आहेत.
म्हणजे या गावातल्या भवानीनगर
भवानीनगरमधल्या महिला कितीतरी किती.
त्यांचा खर्च किती झाला? 40 महिला जरी झाल्या असल्या,
40 महिलेचा जरी त्याला 1 लाख जरी खर्च झाला तरी सुद्धा दादांनी मोफत केलेला आहे खर्च.
म्हणजे कुणाला किती काय झाला खर्च तरी मोफत
मोफत उपचार हो, सगळे मोफत उपचार आणि सर्वसामान्यांचे आपली समस्या त्यांच्यापर्यंत मांडू शकते त्या महिला. त्यांनी आपल्या तोंडाकडे सुद्धा बघत नाही ते आमदार, फक्त त्यांनी फक्त पुढाऱ्यांची, फक्त त्यांना सुशिक्षित पाहिजे, त्या अशिक्षित महिला किंवा माणसं गावातली नको आहेत, सुशिक्षित अशी त्यांची भावना.
मग तुम्ही तुमच्या समस्या त्यांच्याकडे कधी घेऊन गेला नाही?
कशाला घ्यायचं तेव्हा तिथे का आपल्याला बघते ती गोरबर यांच्या
म्हणजे तुम्हाला माहीत झालं की ते बघत नाही.
नाही, ती बघतच नाही ती. तर
आमचा आमदार आमच्या गावापर्यंत आलेला सुद्धा आम्हाला कळत नाही.
निशिकांत दादा ही आमच्या गावात आम्हाला वाटते ही 7 वर्षापूर्वी ती दादा आम्हाला माहिती झाली होती. पण दादांचं काम एवढं की गोरगरिबांचं ऐकून घेणे ही महत्वाचं आहे. त्यांच्या बघण्यातनंच आम्हाला वाटतं की हा माणूस खरोखर आपल्याला सांभाळून घेण्यासारखा आहे.
आमच्यासारखा साधा नेता आहे, सामान्य माणूस आहे आणि तोच सामान्यांची गरजा पुरवू शकतो एवढं आम्हाला समजलंय. त्याच्यामुळं आमचं मत हे निशिकांत दादाशिवाय कुणालाही नाही.
हो, निशिकांत दादाच आम्हाला सगळ्यात जास्त निशिकांत दादा, निशिकांत दादा ही 100% येणारच.
तुम्ही विश्वास व्यक्त केलाय, मग इथनं पुढच्या समस्या तुमच्या आहेत त्या पुऱ्या करतील, त्या देतील असं वाटतं?
100% 100% निशिकांत दादा करणार आमचे काम.
दादानी हमीच दिले ना आम्हाला तशी.
अहो त्यांचं लक्षच नाही ना गावाकडे, लक्षच नाही, येतच नाही ती. 5 वर्षात नाही एकदाच येणार ती, कशाला येते ती बघा
एकदा म्हणजे फक्त निवडणुकीला म्हणायचं.
आणि ती पण आपल्याकडे नाही, पुढाऱ्यांच्या घरी, पुढाऱ्यांच्याच घरी. आपलं गोरगरिबांच्या काय समस्या आहे त्या कामं झाली जरा रस्त्यातनं फिरून फिरू दे की जरा भवानीनगरमध्ये, मग कळेल. हा, शाळेची मुलं मेन रस्ता आहे, शाळेच्या मुलांनी पावसाळ्यात चिखलातनं चालायला लागतंय.
रस्ता केलेला नाही,
रस्ता केलेला नाही भवानीनगरमध्ये एक रस्ता नाही बघा, हा रस्ता तेवढा बघा, पुढाऱ्यांचा तेवढा रस्ता, हे असली त्यांची बाई.
म्हणजे गावात फक्त पुढाऱ्यांची तेवढं सोयी केलं,
पुढाऱ्यांच्या तेवढ्या सोयी केल्या.
सर्वसामान्य
भवानीनगर गाव हायवेला आहे, पाहुणा जर आला तर पाहुण्याला भवानीनगर गावचा बोर्ड सुद्धा लावता हेच नाही आलेला नाही. स्टँड पाशी बोर्ड तर पाहिजे ना.
बरोबर.
हा, कुठल्या माणसाने याच जाती ती शिनुलीला, मग त्यासनी तिथं कळतंय, मग तिथून ती माघारी येते. हे असलं भवानगर गाव बघा, पुढारी आमचे गावचे असले.
काय सुद्धा नाही त्यांना ते पुढारी पुढारी.
म्हणजे गावाचा बोर्ड देखील केलेला नाही.
केले गावाचा देर
नाही, स्टँडवर गावाचा बोर्ड नाही.
तुकाबाईचं मंदिर एक नाही, गावातल्या माणसांनीच बांधले, त्यांनी बांधलेलं नाही.
मग त्याला सुद्धा आमदारांनी निधी दिलेला नाही.
3 वर्ष झालं पण नाही पाण्याची टाकी बांधते ती, 3 वर्ष झालं. आणि तिथे तर स्वच्छता तर बघा जाऊ, पाण्याची टाकी माणसं पिणार आहे ती पाणी, त्या ठिकाणी घाण कसले, ती माणसांनी पाणी पाजते ती. पाण्याच्या ठिकाणी स्मशानभूमी बांध, ती राख पाण्याच्या टाकी, ती लोकांना पाणी ती पाजते ती, ही त्यांची कामं तसली.
गाडी सुद्धा येत नाही आमच्या गावात, गल्लीला कचराच आहे सगळीकडे.
येत नाही.
नाही येत.
ग्रामपंचायती गेली म्हण गेल्यानंतर सुद्धा कामही त्यांचीच, सर्वसामान्यपर्यंत योजना सुद्धा ती
त्यांचीच म्हणजे कुणाची म्हणायचं तुम्हाला?
हा? पुढाऱ्यांची हो, त्यांची पुढारी ती त्यांचीच. ग्रामपंचायती गेलाय ना योजना आले त्या, त्या आम्हाला पोहोचवत सुद्धा नाहीत. त्यांनी त्यांच्या माणसांनी का ग्रामपंचायतीतली काय कामं केली नंतर मग आम्हाला माहिती होते की काहीतरी योजना आल्या त्या, ही असली यांची कामं, ती योजना आलेल्या सर्वांना पोहोचवली पाहिजे त्या नाही.
तुमच्या भवानीनगरला ओळख सुद्धा ठेवलेली नाही, आता यावर मार्ग काय काढणार आहे?
मग आमची निशिकांत दादा काढतात की.
विश्वास आहे तुम्हाला?
हो, विश्वास आहे. निशिकांत दादा 100% मार्ग काढणार आणि गावाचा विकास एक नंबर भवानीनगर गाव करणार. आणि त्यांना आम्ही नाही नाही म्हणलं तर आम्ही जवळजवळ 75% मतदान ह्या गावातून देणार.
देणार.
देणार, देणार.
विश्वास आहे तुम्हाला?
विश्वास आहे. दादानी पहिल्यांदाच भेट घेऊन या गावाचा विकास हे करणारच दादा, कारण तसं दादांना करणार, दादाला आम्हाला मागल्या वेळेस दादांना आम्ही दिले मतदान. तसं
ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. मामा, काही तासावर मतदान आले, वातावरण कसं कसं, घड्याळ विरुद्ध तुतारी अशी लढत आहे तुमच्या मतदारसंघात?
बर, घड्याळच येणार हो.
का का दे घड्याळच का?
हा, माणूस चांगला आहे म्हणून.
माणूस चांगला आहे असं वाटतंय?
होय, एक नंबर मध्ये.
बर, दुसऱ्या बाजूला जयंत पाटील आहेत.
हां, ते जयंत पाटील कामाचे नाही ते.
का तसं का ते?
तरी तसंच आहे ते.
काम करून
गावचं काम करत नाहीत ना.
केलेलं नाहीत कामं?
नाही ना.
काय केलेलं नाही?
बरं वाटत नाही भावनगरमधले.
काय काय व्हायला पाहिजे वाटते?
अहो सगळं व्हायला पाहिजे, पण करीत नाही ना तो. साध्या माणसाला विचारतो का?
साध्या माणसाला विचारत नाही?
नाही नाही नाही.
मग कुणाला विचारत?
मोठ्या पुढाऱ्यासनी विचारतो.
बर, नुसतं पुढाऱ्याच नाही?
हो, साध्या माणसाला विचारितच नाही.
नाही विचारत?
नाही.
तुम्ही कधी गेलता काय, तुमचा काय अनुभव आहे?
आमचा काय अनुभव आहे, आम्हाला जेवढं समजते तेवढंच आम्ही सांगणार हो.
बर, मला सांगा, जयंत पाटलांच्याकडे इथली कामं गावा प्रश्न किंवा आहेत म्हणून तुम्ही गेलेला किंवा गावातले कोण?
हां, आपल्याला काय तेवढा अनुभव नाही, त्यामुळे आम्ही कशाला जाऊ शकतो हो.
बर बरं, तिने कामं तर करायला पाहिजे ते असं वाटते का नाही?
करावं वाटते ती की, पण झाली पाहिजेत ना.
वीत नाही ती?
नाही ते होत.
काय वीत नाही असं वाटते तुम्हाला?
कुणास ठाऊक आता तेच नाही माहीत. ते आता मंत्री पुढारी म्हटल्यानं आम्ही काय सांगायचं? आम्ही सांगून तुम्ही कामं करणार?
म्हणजे हां.
करणार का तुम्ही? आम्ही सांगितल्यानं तुम्ही कामं करणार का?
हां हां.
होतच नाही ते कामं ना.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला पोचवलं जात नाही तिथपर्यंत?
नाही नाही नाही.
मग तुमचा आरोप आहे की नुसतं गाव पुढाऱ्यांनी तेवढं धरलं जाते?
गाव पुढाऱ्यानीच धरते ते.
तसं का ते?
ती तसंच आहे ना, मोठे पुढारीच लागतात, बारकी माणसं चालत नाहीत ना.
चालत नाही.
नाही ते चालत.
आता ह्याच्यावर मार्ग काय?
मार्ग काय, आमच्या बुद्धीला पटेल तो.
बर.
हं.
निशिकांतदादा विरुद्ध जयंत पाटील अशी लढत आहे.
हं.
कसं असणार काय मतदानाचं काय?
काय आता कसं असेल तसं सगळ्या जगाबरोबर.
जगाबरोबर.
हो, सगळ्या बरोबर हो.
बरं, असून ते करत तुमच्या भवानीनगरातल्या समस्या सुटल्या पाहिजेत की मामा.
अहो, सुटत नाहीत ना त्यांच्याकडे.
सुटतच नाहीत.
नाही त्या सुटत.
किती वर्षाचा अनुभव आहे? लय वर्षात तुम्ही राजकारण बघितलं जायतलं.
होय की.
किती वर्ष झालं असंच पडलं हे सगळं?
पडलंय की, मग करायचंच नाही ना भवानगरमध्ये विकास. इथं फुलगोट्टा होत होता, ती तिकडे नेऊन ठेवला.
बर.
का ठेवला? का ठेवला? पाणी आलेलं थांबवलं. का थांबवलं?
कसलं पाणी आलेलं थांबवलं?
कॅनल
आलेलं थांबवलं?
होय. टाकारीपासून दोदारी पत्र आलंय का?
आलेलंच नाही.
हां, फुल इथं होता ते तयार लवण माचीला घालवला. का घालवला? कशासाठी घालवला? म्हणजे भवानगरची साधी माणसं बरं वाटत नाही, ती मोठी पुढारी पाहिजे तुम्ही. मग आता काय करा, ह्याला काय पर्याय काय तुमच्याकडे? पर्याय काय?
मग ही तुमच्या इकडं पाणी येणार होतं, पूल होणार होता, तुमच्या सोयी होणार होत्या, मग थांबवलं कशासाठी?
तेच नाही माहीत, साहेबच नाही माहीत, आम्हाला काय माहीत हो साध्या माणसाला. तिथंवर येऊन देत नाहीत ना, टेडच्या कडेला सुद्धा येऊन देत नाही तिथे. मोठी पुढं खमक्या पाहिजे ती. फुलाचं का काम थांबवलं मग त्यांनी? फुलाचं काम केलं असतं तर मतदान मिळालं असतं टापरून.
हां, म्हणजे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले.
हां, केले केले.
आणि काय काय व्हाय पाहिजे गावातलं, आणि काय काय राहिले?
राहिले की उड्डाण फुल महत्त्वाचं राहिलं या.
राहिले.
हो.
मामा, तुमच्या गावात पाणी आलं असतं तर शेतकऱ्यांचे चांगले दिवस आला असतं की मामा.
अहो, आपले हे इकडे केलंय की पाणी आमच्या गावात आहे की नाही असं नाही, पण हिने थांबवते येतं ना पाणी. का थांबवा? काय तुमच्या खिशातलं पाणी त्याचं आहे, नदीला येतं तीच देणार आहे ना. मग का तोंड बघून कामं का करताय तुम्ही? मोठी पुढारीच धरायची, साधी माणसं काही उपयोग नाही ना. एवढंच म्हणणं, बाकी काय येतं. रेल्वेच्या वरनं का नाही 3 टनाच्या वर ऊस येतच नाही खाली. का थांबवला तिने इथनं? रेल्वेनं अंगल मारली ती. मोठी गाडी जात नाही चार चाकीसुद्धा. बघा जाते का तुम्ही घेऊन तेवढी.
भवानीनगरच्या वार्ड क्रमांक 2 मध्ये आहे मी. मुख्य रस्त्यालगत काही युवक आहेत, मला वाटतं ते क्रिकेट खेळायच्या निमित्तानं थांबलेले आहेत. त्यांना विचारून घ्या वातावरण काय. काय सांगशील मित्रा, मतदान काही तासांवर आलेलं आहे, जयंत पाटील विरुद्ध निशिकांत दादा अशी लढत होणार आहे, काय वातावरण आहे?
वातावरण सध्या घड्याळाचंच आहे. माणसांचा रोष वाढला आहे, ऊसाला भाव नाही, कारखानदार पैसा देत नाही, बाकीच्या कारखान्याला दर जास्त आहे, इथल्या कारखान्याला दर भेटत नाही, त्यामुळे वातावरण फिरलेलं आहे पूर्णपणे. त्यामुळे घड्याळाचाच शक्यतो आहे चान्स.
माणसांचा इथला रोष आहे असा तो शब्द वापरला, नेमकं कारण काय?
रोष म्हणजे गावात कामं नाही, रस्त्याची अवस्था बघा, बेरोजगारी वाढली आहे खूप, कामं नाहीत, त्यामुळं माणसांचा रोष भरपूर आहे.
म्हणजे स्थानिकांच्या हाताला काम मिळालेलं नाही असं म्हणा.
अनेकांच्याच नाही, पूर्ण तालुक्याची अवस्था तीच आहे. रोजगार नाही, पाण्याची सोय नाही, सगळंच हे आहे, त्यामुळं बदल येऊ हवाच आहे जनतेला.
असून दे, विद्यमान आमदारांच्याकडे तू ह्या संदर्भानं कवा तुम्ही गेला नाही गावकरी किंवा काय आम्हाला हाताला काम द्या किंवा समस्या सोडवा म्हणून?
विद्यमान आमदार सांगते ती नोकऱ्या नाही, ती गाया घ्या, मग दूध द्या आमच्या संघाला पाठवा असं सांगते ती. त्यांची पोरं विमानातनं फिरते ती, आमासनी शेणं काढायला होती ती. एवढंच काम राहिलं आता फक्त.
म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला दुर्लक्ष
हा, जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय.
बरं, याच्यावर काय मार्ग काय मग?
मार्ग काय, नवीन आमदार बदलायचा.
आमदारच बदलून टाका.
हा, नवीन सत्ता आली म्हणजे आमदार बदलला की सत्ता दुसऱ्याच्या हातात देणे.
बरं, मला सांग, तुझ्या पंचक्रोशीत तसं वातावरण आहे?
वातावरण फिरलंय पूर्णपणे.
फिरले?
फिरलंय फिरलंय.
तुझं लक्ष आहे वातावरणावर?
वातावरण आम्हीच तापवलंय, फिरणारच वातावरण.
इथे एक स्थानिक आहे, दादा काय सांगाल, नेमकं काय वातावरण आहे? मतदान काही तासांवर आलेलं आहे, जयंत पाटील विरुद्ध निशिकांत दादा अशी लढत होणार आहे, काय सांगा?
निशिकांत दादा लागणार.
कारण काय?
काय कामाचं जयंत पाटलांचं काय
मगाशी ह्या दोघांशी मी चर्चा करताना ते म्हणत होते की आमचं वय आहे, हे करायचं, नोकऱ्या करायचं, पण हाताला कामं नाहीत, रस्त्यांचे कामं झालेले नाहीत, स्थानिकचं काय झालं, तुमचा अनुभव काय?
काय यार, गावात सुधारणा नाही ना. आता कसं आहे, जयंत पाटलांची पार्टी तर सत्तेवर आहे.
बरं.
तुम्ही आता बघू शकतायसा रस्ते वगैरे, त्यामुळं आमचं जरा मत आहे की नवीन आमदार व्हावा.
काय म्हणजे इथले रस्ते वगैरे झालेले नाहीत असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही फिरून बघू शकताय.
मी येताना बघितलं होतं की रस्त्याचा कचरा पण इथं मला दिसला, काय नेमकं आहे ते?
कचरा गाडी नाहीच ग्रामपंचायतला.
नाहीच. स्थानिकच्या समस्या आहे अशा आहेत याच्यावर मार्ग काय, तुम्हाला काय मार्ग वाटतोय?
आहेत आहेत. ह्याच्यावर आता निशिकांत दादा यावं तेव्हा मार्ग निघेल.
मग निशिकांत दादा आल्यावर तुमच्या समस्या सुटतील असं वाटतंय?
सुटतील सुटतील 100%.
तुम्ही असं म्हणताय, पंचक्रोशीत काय वातावरण आहे?
घड्याळच.
पंचक्रोशीत वातावरण पण तेच आहे.
घड्याळच.
मग यावेळी परिवर्तन होईल वाटतंय उरण इस्लामपूरमध्ये?
होणार होणार, 100% होणार.
यावेळी परिवर्तन होणार असं वाटतं?
होणार होणार.
ठीक आहे, धन्यवाद. वॉर्ड नंबर 2मध्ये स्टँडच्या जवळचाच भाग आहे. काही युवक इथे थांबलेले आहेत, विचारूया त्यांना. काय सांगाल, मतदानाला काही तास राहिलेले आहेत आणि मतदान तुम्हाला करावं लागणार आहे. एका बाजूला जयंत पाटील आहेत, दुसऱ्या बाजूला निशिकांत दादा आहेत. नेमकं काय वातावरण आहे?
आता भवानीनगरमध्ये वातावरण आहे निशिकांत दादांचं.
कारण काय?
कारण की बेरोजगार महत्त्वाचा, जे युवक आहेत भवानीनगरमधले त्यांना रोजगार नाही आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामावर जाते. महत्त्वाचा तो अडचण आहे की प्रत्येकाला रोजगारच नाही आहे. कुठल्या नवीन आत्ता जेवढे साहेबांनी जी लावलीत ती त्यांच्या जवळचीच माणसं कामाला लावली, दुसरी कोणीच लावलेली नाहीत. त्यामुळे रोजगार महत्त्वाचा प्रश्न आहे. परत रस्त्याचा प्रश्न आहे.
मी का मित्राशी मगाशी एक 2-4 मिनिटापूर्वी तुमच्याच गावातल्या बोलताना मला त्यानं सांगितलं की वय झालंय आमचं, आम्हाला हाताला कामं नाहीत, नवीन कुठला प्रोजेक्ट नाही, असा हातबोल झालेला मला दिसला. तुमचा अनुभव काय आहे म्हणजे इथला?
आता इस्लामपूर MIDCत कुठलाही नवीन उद्योग नाही, त्यामुळं इथले कुठलाही काय जर म्हणायचं म्हटलं तर बाहेरच जायला लागते, पुण्या मुंबईलाच कामाला. इथल्या लोकल रोजगारच नाही, इस्लामपूरला रोजगारच नाही. हाय ती त्यांच्या जवळचीच माणसं ती कामाला लावतात. त्यामुळं हा सगळ्यात प्रस्थापित आहेत ते त्यांच्या जवळची माणसं ती कामाला लावतात.
लावतात म्हणजे प्रस्थापित म्हणायचं,
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बाकीच्यांना जी सामान्य कुटुंबातली माणसं आहेत त्यांना कामाला कोणच लावत नाही, ही महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आमच्या इथला महत्त्वाचा रेल्वेचा गेटचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
काय नेमकं काय प्रश्न?
कारण की इथून पलीकडे गेलं की सोनेरा कारखाना, इथून वर गेलं की कडेगाव आहे. शॉर्टकटचा रस्ता हाच आहे. तो महत्त्वाचा पूल झाला असताना आमचं दळणवळणाचं साधन फार मोठं, ताकारीपेक्षा भवानीनगरला मार्केट जास्त येणार आहे. आत्ता भवानीनगरला मार्केट जास्त आहे, व्यापार उद्योग जास्त आहे भवानीनगरला. ताकारीपेक्षा जास्त व्यापार उद्योग आता भवानीनगरला आला आहे. अजून त्यात भर पडणार आहे आमच्या गावात. ही नंदनवनाचं काम आहे. ही फक्त अपेक्षा आहे आता आमच्याकडं निशिकांत दादांच्या.
काही इथल्या स्थानिक नागरिकांशी बोलताना मला समजलं की इथला पूल झालेला नाही किंवा काय, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे? रेल्वेचा पूल झालेला नाही म्हणतात ते, आणि ऊस आमची वाहतूक थांबली आहे म्हणतात.
ऊस वाहतूक रेल्वेच्या पलीकडचा जो ऊस आहे की नाही तो आणताना खूप त्रास होतोय. आता तो पाऊस पडलाय, पाणी झाले, आता ऊस आणताना एवढा त्रास होतोय की बोलायचं काम नाही. रस्तेच नाही आहेत, पानंद रस्तेच नाही आहेत, रस्तेच झालेले नाहीत, कधीच झालेले नाहीत आत्तापर्यंत. आता यावेळी निशिकांत दादांनी तर पानंद रस्ते मंजूर केला आहे पूर्ण पलीकडचा, केबिनपासून खाली वर गेला की तो रस्ता पूर्ण 35 लाख रुपये त्याला मंजूर केले, ते काम चालूच होणार आहे. त्यामुळे इथं घड्याळाची चर्चा आहे.
मला सांगा, गेले 35 वर्ष प्रस्थापितांची सत्ता आहे, तरी पण तुम्ही रस्ते झालेले नाही म्हणताय. स्थानिक आमदारांकडे तुम्ही कधी गेला नव्हता का, किंवा त्यांना या समस्या माहीत नाहीत का?
आमचं भवानीनगर गाव असं आहे, अख्ख्या देशात गाव असं नाही, असं आहे. प्रत्येक गावात 40 फुटाचा रस्ता आहे, 14 फुटाचा बोळा आहे.
म्हणजे आखीव रेखीव आहे.
आखीव रेखीव गाव आहे, सगळ्या देशात एक नंबर गाव स्वच्छ होऊ शकतं. तर करता आला असतं तर या 35 वर्षात झालं असतं का नसतं?
झालं असतं.
तर त्यांच्याकडे अर्थमंत्री खातं होते, सगळे होते, साहेबांचे सगळे माणसं आहेत. करता आलं असतं, साहेबांना मागितलं असतं. ही साहेबांचा दोष नाही आहे, ह्यो दोष आहे इथल्या पुढाऱ्यांचा की मागत नाही आहे, मिळतंय, मागून घेऊन गावचा विकास केला असता तर चालला असता ना. आम्ही निशिकांत दादांना मागितलं तर दिलं निशिकांत दादांनी. आता तो रस्ता मंजूर आहे निशिकांत दादांच्याकडून, खासदार धैर्यशील मानेंच्याकडून रस्ता मंजूर आहे तो.
म्हणजे गावातलं राजकारण या विकासाला थांबवा लागलं असं वाटायला
लागले. हो हो, 100% थांबवायला लागलेलं आहे.
आता मार्ग काय काढलाय तुम्ही? मार्ग ह्याच्यावर
मार्ग ह्याच्यावर एकच आहे, बदल, परिवर्तन अटळ आहे, अटळ आहे, अटळ आहे.
परिवर्तन. अटळ आहे, होईल असं वाटतंय? सत्ता परिवर्तन
वाटते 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 वाटते. भवानीनगरमध्ये तर लीड आहे.
बर,
भवानीनगरमध्ये तर घड्याळाला लीड आहे, लीड आहे, लीड आहे.
लीड आहे, तुमचे मित्र म्हणतात परिवर्तनाचं वातावरण आहे, तुम्हाला काय वाटतंय?
100% परिवर्तन होणार आहे या भवानीनगरमध्ये. आपल्या इस्लामपूर मतदारसंघात असं कुठलंच गाव नाही की म्हणजे इस्टिमेट, पूर्ण इस्टिमेट प्लॅनिंगनं आमचं भवानीनगर वसलेलं आहे. पूर्ण 40 फुटी रस्ते. आता आपण ज्या रस्त्यावर मुलाखत घेत बसली तोच रस्ता बघा, म्हणजे ह्याच्यावरूनच तुम्हाला विकास किती झाला हे कळेल. आता आमचं एकही गुंठा वर रान नाही रेल्वेच्या पलीकडं, तरीसुद्धा आमची लोकभावना काय आहे की फुलाचं काम झालं पाहिजे, तिथल्या शेतकऱ्यांचा ऊस गेला पाहिजे, त्यांचा जो त्रास होतो ऊस नेताना तो त्रास कमी झाला पाहिजे. रस्तं बिस्तं एखादा कमी झाला तर चालेल. महत्त्वाचा आमचा सगळ्यात मेन प्रश्न आमचा रेल्वेचा फुल अंडरग्राऊंड झाला पाहिजे, एवढीच आमची मागणी.
मग ती प्रस्थापितांकडे किंवा जयंत पाटलांकडे तुम्ही गेला नव्हता का ह्यो प्रश्न घेऊन?
आता काय आमचं कसं आहे, इथल्या पुढाऱ्यांचंच तिथं वर पोचत नाही ती, तर ते आमच्या सामान्य माणसाचं कोण ऐकणार तिथं?
हे थोडक्यात सामान्यांचा आवाज तिथपर्यंत पोहोचणार नाही,
कोण सुद्धा पोचूनच देत नाही तिथली कोण माणसं.
हे जाणीवपूर्वक केलं जाते,
जाणीवपूर्वक विकासाला खीळ बसवली जाते इथं भवानीनगरमध्ये.
मग काय मग मार्ग काय याच्यावर?
मार्ग हे एकच पर्याय, परिवर्तन.
परिवर्तन,
परिवर्तनाशिवाय पर्याय नाही.
होणार वाटतंय काय?
100% होणार.
ओके. अनेक इथे ज्येष्ठ नागरिक आले आहेत. काय वाटते तुम्हाला, मतदान काही तासांवर आहे, जयंत पाटील विरुद्ध निशिकांत दादा अशी लढत होणार आहे, काय वातावरण काय?
वातावरण बघा आता कसं आहे, निशिकांत दादा आहे की नाही निवडून येणार 100. साहेबांचं कसं आहे, साहेब आहे की नाही ऊसाला दर देत नाही इथं.
साहेब म्हणजे जयंत पाटील म्हणा.
जयंत पाटील ऊसाला दर देत नाही ते, त्यामुळं निशिकांत दादा ही निवडून येणार आहे शेट. आणि साहेबाच्या खचखोडी असल्यामुळे साहेबाला माहिती आहे काय भानगड आहे ते माणसाने, त्यामुळे साहेबाला यंदा मत देणार नाही ते.
ऊस दर देत नाहीत म्हणजे नेमकं का, तसं का केलं जातं?
ऊस दर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ज्या कारखान्याला सगळ्या ऊस दर असतोय की नाही तसा कारखाना ह्यो जयंत पाटलाचा ऊस दर देत नाही. त्याच्या मागं टनेज मागं 400 रुपये खायचं म्हणल्यावर हे मग तो घातेकरी येणार साहेबाला चिन्ह ते, त्यामुळं म्हणतोय मी, दुसरं काय नाही.
म्हणजे हे ठरवून केले,
ठरवून केलेलं आहे. निशिकांत दादा सीट लागेल, लागेल.
लागेल वाटतं, वाटते भागात वातावरण आहे का?
वातावरण आहे ना.
आहे तसं वातावरण.
आहे की वातावरण. मसूरची वाडे हे तुम्ही बघा की तिकडं. सीट लागणार.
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 पण इथल्या काय समस्या काय आहेत काय गावातल्या ज्या व्हाय?
काय आता गटारी नाही त्या, काय नाही, स्वच्छ नाही, रस्ता नाही, दिसतंय आता तुम्हाला सगळं. पाण्याची सोय नाही इथं, माणसाच नाही आजारी आहे. आम्ही आता आजारी आहे, आमच्या इथं गाणी गाणं आहे वड्याच नाही, स्वच्छता करत नाही ते, काय नाही ते. मग काय करायचं? मग नुसतंच मत द्यायचं आपण म्हणून साहेबासनी. मग साहेब काय करते? नुसतंच बघून जाते ते नुसतं. काय त्याचा उपयोग काय आहे? उपयोग काय आहे ते तुम्ही सांगा की. स्वच्छता पाहिजे गावात, एकी पाहिजे तर तिथं तुम्ही कुठल्याही रस्त्याला जावं, रस्ता सगळं असंच आहे ते. जिथं गटारी आहे ते तिथं गटारी काढायच्या नाही ते, तिथं पानन रस्ता आहे तिथं पानन रस्ता नाही ते. सगळी घाणी घाण इकडं तिकडं आहे आणि घाणीमुळे साम्राज्य वाढल्यामुळे सगळी आरोग्य आता काय, मी आजारीच आहे ना, मी आत्ता दवाखान्यात आलो म्हणून म्हटलो मी डायरेक्ट मुलाखत घेतो म्हटलो, दुसरं काय नाही.
आरोग्याची अवस्था. मी ते काही महिलांशी बोलताना मला जाणवलं की आज पाणी आलेलं नाही किंवा पाण्याचा प्रश्न इथं आहे.
पाणी आलंच नाही म्हणजे ते आता ते ठरलेलंच असतं, हे सांगत नाही ते पाणी आलं नाही. पाणी पण येतं बाद चावीस नाही, लक्ष नसतं इथं ग्रामपंचायत ह्याच्यात सगळे इथं खाऊ गिरायक आहे येतं सगळं, त्यामुळं दुसरं काय.
बरं, ह्याला मार्ग काय मग आता?
मार्ग आता काय, आता यंदा साहेबच आता बघा तो तरी खाली पडणारी 100% आहे.
स्थानिकांच्या समस्या इतक्या आहेत, काय करायचं प्रस्थापित असताना इथले नेते आम्हाला पोचू देत नाहीत किंवा स्थानिक आमदारांपर्यंत आमचा आवाजच पोचत नाही. त्या समस्या आहे अशा गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहेत. आम्ही न्याय मागायचा कोणाकडं, असा सामान्य प्रश्न भवानीनगरमधले स्थानिक नागरिक विचारतायत. उत्तर तुमच्याकडे असेल तर आम्हाला कमेंट करत जरूर सांगा. धन्यवाद.